हाय मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता नेहमीप्रमाणे आजची पण सकाळपासूनची सगळी क्लिनिंग झालेली आहे आणि आता विहानसाठी कुकर लावून ठेवते, जेणेकरून तो स्कूलवर आल स्कूलवरून येईल त्यावेळेस माझी धावपळ होणार नाही. आणि इकडं पिल्लू झोपलंय, तिला आंघोळ पण घालायची आहे आणि इकडे बेड वगैरे पण आवरून झालाय. आणि विहानचा झोका आज या ठिकाणी गॅलरीमध्ये लावून ठेवलाय, कारण की तो काल म्हणत होता आई मला झोका खेळायचा आहे, पण दोन महिने इथे नव्हते, त्याच्यामुळे ही झोक्याची वरची जी दोरी आहे ती मला काही सापडत नव्हती. मग ती आता शोधून काढली आणि त्याचा झोका अशा पद्धतीने मी इथे गॅलरीमध्ये सेट केलेला आहे. आता तो आल्यानंतर खूप खुश होईल झोका बघून. आणि आता कामं तर झाली आहेत आवरून आणि यशस्वीला आंघोळ घालायची, पण लाईट गेली आहे, तर आता गॅसवरतीच पाणी तापवायला लागेल, कारण की ऊन वगैरे पडत नाही, त्याच्यामुळं बाहेर मग सोलारला पाणी येत नाही, म्हणून मग आता गॅसवरच पाणी तापवेल. आणि कुकरच्या शिट्ट्या होतात ते व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण की पटपट पटपट कामं आवरली. आता चालले विहानला आणायला. हम्म? बसनी कुठे जातो? बस नाही जात आपल्या सोसायटीत. बसनी नको बाबू, बसनी ना मोठा झाला ना मग जा. ओके, मोठा झाला ना मग घेऊन जाई ना तुला. हम्म? बसमध्ये ते लांबची मुलं चालले. चला चला, आज खूप ऊन लागतंय ना. तिकडून चला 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 चला. आज किती ऊन लागतंय. आज खूप लेट सोडलं ना विहान तुला, पावणे दोन वाजले, अर्धा तास तर स्कूललाच गेला आज. चल बस लवकर, बस बस बस, उशीर होतोय.
हे विंडिंग विंडिंगचं काम कशाला झालं?
ते नंतर सांगते तुला, जाता जाता सांगते, चल लवकर.
हा बिल्डिंगचं काम कोणी चालू केलं?
गुड. बिल्डिंगचं काम त्या काकांनी. मोबाईल बॅगेत टाकते हा तुझ्या. आला आला अद्वैत पण आला.
माझं आव्हान आहे.
अरे अद्वैत तू चल बेबी घरी. अद्वैत तर लय,
तू तू
अरे त्याची मम्मी गाडी लावते, चल ना. आता बेबी बराच वेळ घरी रडत असल. येते येते काकी येते.
अद्वैत शिवाय जायचं नाही काय?
काय ग बाबू, काय ग बाबू, काय करते तू? उठली तू झोपेतून? उठली उठली, झोपच नाही आली आज. नाही आली. पाया पडती सारखे सारखे, म्हणून मग आज बाबूला मी असे मऊ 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 शॉक्स घातलेत तिच्या मावशीने आणलेले. हो हा कोकरू माझं. जा जा लवकर जा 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 जा. यशस्वी यशस्वी गॅलरीत काय केलं मी दाखवतो. चल. रडतोय हो माझं बाळ. आमचं छोट्या बाळापेक्षा मोठं बाळ. काय केलं?
झोका आणि
कोणी केला? कोणासाठी?
झोका
कसं आहे रे, आवडलं तुला?
गोल कसा फिरणार? झोका बांधला,
हम्म.
मला झोका बांधला. तो झोका कसा फिरते गोल गोल. शिवरंजन मला मारला आणि आणि इकडे तिकडे वाकडे तिकडे तिकडे फिरत होतो. शिवरंजन कुठे?
शिवरंजन मला माहिती आहे कुठे.
तो बघत होतो मी शिवरंजनची. कसं काय
बघ इकडची येते बच्चा, इकडची आली.
कुठली
यशस्वी कुठे चालली तू? हिच्या पायात शूज आहेत का रे बाळा ते छोटे छोटे?
आहे? क्लिप चालू.
झिरो दाब.
हे बटन दाबायचे त्या हे बटन दाबलं मग ओपन होती.
हम्म हम्म
हम्म. तू हेच बटन दाबून नाही तर दाब नाही बटन मग.
ओके. पाण्यात हात नाही घालू हं?
असं घाण पाणी ते
हो. तू कुठे चालला बाबू?
फरशी पुसायचो
हो, तू कुठे चालला?
खाली घाण पाणी ते फरशी पुसायचो काकूंनी तो
हा जा, ती काकू कुठे बघून ये. हो बरी आहे बघ रेवाली. नाही स्कूल होतं. विहान आलाय स्कूलवरून आणि त्याला घरात करमत नव्हतं म्हणून मग आले त्याला खाली घेऊन. आता थोड्या वेळ यशस्वीला पण घेऊन यायला लागलं खाली.
विहान पडशील, विहान असं नाही खेळत झोका, पडशील तू. हे बघ सिक्युरिटी काका शिट्टी वाजवतील ना, तसं नको करू, लागेल लागेल तसं नको करू बाळा. सिक्युरिटी काकांनी मला सांगितले विहानला ओरडा, नाहीतर मग मी घरी पाठवल विहानला. पाठवू घरी तुला?
चलो इसके ग्राउंड.
चप्पल घाल, चप्पल घाल मला.
चप्पल तुझी चप्पल.
विहान चप्पल विसरायची नाही, चप्पल घालूनच फिरायचं. ऊन आहे ना, पायाला चटके बसतात. आणि ग्राउंड मध्ये विहान, ग्राउंड मध्ये नको जाऊ बाळा, तिकडे जा.
त्या साईड ती. ग्राउंड
ग्राउंड मध्ये नको जाऊ, ते स्लायडिंग वगैरे खेळून घे. बघ कोणीच नाही गार्डन मध्ये, खेळून घे. परत संध्याकाळी आपल्याला येताना येणार गार्डनला. मी तिथं बसते, जाऊ नको कुठं मला सोडून. हा हो, तू लई कार्टून आहे. तो दीड वर्षाचा होता तेव्हापासूनच सायकल चालवतोय. पण ते ती दुसरी चालवतो ना, याला पा हे नाही, नाही मोठी नाही अगं, बाजूनी बघ ना, व्हील्स नाहीत त्या सायकलला, त्याच्यामुळे त्याला येत नाही.
हा मोठी आहे जरा. हा हा ओके. तरी ट्राय करतोय अगं.
तरी तो शिकल, ट्राय करतोय तो. त्याची चिडचिड होते, काय येत नाही काय येत नाही. बाळा एक पॅन्डल मोठा मार जोरात, बॅलन्स कर सायकल.
आणि मी पण आता शिकली.
हम्म,
सायकल का? सुटली का ग शाळेत?
त्याला घ्यायला यायला लागतं खाली, काय येतो येतो ना मग बरं आहे तेवढं तरी.
नाही येत. बिल्डिंग मधले आहेत ना, मग ते त्यांच्यासोबत येतात.
हा मग त्यांच्या सोबत येत असेल. परत मार पॅन्डल मार, नाही पडणार, मार.
तूने टोटल दोन विकेट घेतले ना? विकेट म्हणजे बोल्ड कॅच, कॅच चार पाच
गणा त्याला शिकव ना कशी चालवायची, त्याला शिकव कशी चालवायची.
आमची टीम.
बापरे, आलो आम्ही आता खालून वरती. खाली होतो त्यावेळेस काय पावसाचं वातावरण नव्हतं, आता केवढी हवा सुटली आणि पाऊस यायला लागलाय. बाळा सोड, हे सोड, चल बाबू, ए विहान सोड ना.
चल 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 घरात चल चल. यशस्वी झोपली, मी तुला खायला करून देते, चल लवकर. ही पोरगी बघा आमची कशी रडती.
लागली
भूक लागली, मग चल ना जेवायला देते.
बाहेर जायचं.
हम्म बाहेर खायचं. बाहेर कधी जायचं आता? कुठं जायचं बाहेर? तू झोक्यात बस आणि झोका खेळ.
बाहेर बसायचं.
पाळणे अजून चालू नाही झाले. पाळणे जेव्हा चालू होतील ना तेव्हा मग मी तुला घेऊन जाईन पाळण्यात बसायला.
बसायचं.
ओ नेणार ना, पाळणे सुरू झाले आता. पावसाळ्यात नसतात पाळणे बाळा. पा चल बसून घे झोक्यात.
टाकून बांधणे
ब ए झोक्यात कसं बसतो विहान?
टाकून
दाखव बरं. मी कसं शिकवलंय झोक्यात बसायला विहानला. आता मी उचलू नाही शकत ना विहानला, म्हणून मग मी विहानला स्वतःच स्वतःच बसायला शिकवलंय. आणि कसा बसतो बघितलं का विहान आमचा? अरे बापरे, बघा बरं का कसा बसतो आमचा विहान. एकटाच बसतो पाळण्यात. सॉरी, पाळणाच आलं तोंडात, झोक्यात कसा बसतोय बापरे. किती किती ॲडजस्टमेंट करायला लागते आम्हाला. वा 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 वा, छान छान छान. आणि उतरायचं कसं रे विहान? एकदा उतरून दाखव बरं. दाखव ना, उतरून दाखव ना. दाखव दाखव. आम्ही उतरायचं कसं ट्रेनिंग दिलंय बाळाला. हां, कारण की मला तर काही जड वगैरे काही उचलायचं नाही. जड म्हणजे काहीच उचलायचं नाही, हेवी. त्याच्यामुळं मग विहानला पण झोका तर खेळायचाच असतो, मग काय करायचं, म्हणून मी त्याला अशा पद्धतीने शिकवलंय. बरं बस आता, चल खेळ.
लागली.
तू झोका खेळ, मी आले. खिचडी बनवते साबुदाण्याची, झोका खेळ.
भूक लागली.
हम्म, झोका खेळ, मी आले बनवते तुझ्यासाठी. विहानला आता लागली आहे भूक. इकडं सकाळी तो स्कूलला जायच्या आधी, म्हणजे ज्यावेळेस तो सकाळी स्कूलला गेलता तेव्हाच साबुदाणा भिजत घातला होता. त्याला साबुदाण्याची खिचडी आवडते म्हणून. इकडं बटाटा उकडून ठेवलाय आणि इकडं एक ज्वारीची भाकरी पण बनवून डब्यात ठेवली होती. परत सकाळी त्याला टिफिनला चपाती आणि सिमला मिरची पण दिली होती. भाकरी त्याला स्कूलमधून यायच्या आधीच बनवली होती. म्हटलं जर लगेच भूक लागली तर भाकरी आणि सिमला मिरचीची भाजी देता येईल खायला. पण आता तो काय भाकरी खात नाही आहे, मग आता त्याला बनवते त्याच्या आवडीची साबुदाण्याची खिचडी. तर आता पटकन बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. इकडे तू दिष्ट काढू. हां, दिष्ट काढ. आल्याची, गेल्याची, भूताची, शेणाची, फलाची, वाटची, सगळ्या रडू नको आता. तू रडला ना मग मी काम कसं करू सांग बरं.
घरी जायचं.
चपाती इकडं सिमला मिरचीची भाजी आहे, ती खायची का? ज्वारीची भाकरी, सिमला मिरची, चपाती, खिचडी, खिचडी.
काय काय
हां काय देऊ? दर गार होऊ दे मग खा.
आली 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 आली.
हात नको लावू,
लावू दे, काय नाही होत. हात नको लावू, तू रोजच लावते, त्याला बघू दे ना.
मला लावू दे. लावा लाव.
आपल्या फ्लोअरवर किती बाळ झालेत.
खूप बाळ झाले आता.
हा ना.
भरपूर वेळानंतर परत व्हिडिओ शूट करायला घेतला. तर आता आली दीदीची, म्हणजे छोट्या दीदीची मोठी दीदी. आणि ही दीदी रोज तिला भेटायला येते संध्याकाळी, मस्त तिच्यासोबत खेळते, तिला छान छान कपडे घालते, तिला पावडर लावते, टिकली लावते, तिला शूज घालते आणि मस्त बराच वेळ तिच्यासोबत खेळते आणि त्याच्यानंतर मग ती घरी जाते. यशस्वी, कोण आलंय ग बाबू? दीदी आली, दीदी आली. यशस्वी उठली बाळा?
हो उठली.
यशस्वी झोपून किती वेळा झोपली, किती वेळा उठली, पण आमचं दादू काय झोपत नाही.
हसतच ना आता. पुपू पुपू.
मी हसायला लावू का तिला? थांब दोन मिनटं थांब, मी हसू हसायला लावते तिला. यशस्वी, ए यशस्वी, हो ओ ओ ओ ओ ओ.
चिकडू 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 चिकडू
झोपेतून उठली ना ग.
म्हणून हसत नाही.
हम्म, आणि त्याच्यात तिची झोप मोड झाली.
मग आपण तिथं बसलं आणि हिला उठलं आमचं डुंबू.
हम्म, उठलं माझं पिल्लू, माझं पिल्लू उठलं. हा हा, बघ कशी हसते आता.
हो मस्त असते, फोटो काढत त्या मला मस्त असते. म्हणून म्हणून म्हणून
बबडी बाहेर यायचं तिला, थांब मी तिला आता आधी बाहेर घेते मग बोलू आपण. बाई अगो बाई कशी आळस देते ग.
बघा किती आळस देते, किती आळस देतो आमचा तुकडा, किती आळस देतो, किती आळस देतो. म्हणू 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 म्हणू.
थांब तिला आळस देऊ दे.
डिंग चिका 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 डिंग चिका.
बघ कसं करून टाकलं, कपाळाला गंध लावलेला सगळा पुसून टाकला.
झोप येतच
हम्म हात असा करते, डोक्यावर ठेवते आणि सगळं पुसून टाकते. है ना बच्चू?
आणि हातच खराब करते आणि सगळं हातच खराब करते या, मग त्या मळ निघतो कच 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 कच.
हो.
परवा
आमचं बघा किती मोठं बाळ बसलंय मच्छरदानीत जाऊन. मी कुठे झोपली? मच्छरदानीमध्ये झोपली. खूप खूप मच्छर चावतात माझ्या बाबुडीला. हा कशी हसती माझ्या बाबूला खूप खूप मच्छर चावतात. आणि आमचं बाळ रडतोय पाळण्यात बसायचंय म्हणून. आपण बसू हा, चल होमवर्क करून घेऊ. हो हा बस इथं, चल आता होमवर्क करून घेऊ, परत मग आपल्याला जेवण बनवायचं, जेवायचं.
बस मध्ये
हम्म काय यात्रा नाही, कार्यक्रम आहे वाघेश्वर मंदिरामध्ये आहे, मी तुला घेऊन जाईन.
उद्या उद्या
उद्या नाही असतो, सुट्टीच्या दिवशी असतो, मग घेऊन जाईन तुला. ओके बस आता तिथं, चल होमवर्क करून घे. ते नको घेऊ, चल होमवर्क घेते मी करायला. चल लवकर पटकन करून घे होमवर्क. तू तिथेच थांबा, मी दादाचा अभ्यास घेते. बाळा हा कर आधी, चल ते ठेव खाली, ते ठेव, मी त्याच्यामध्ये नंतर
हे हा काय हा स्टार काय करतोय?
ते नंतर सांगते. हे पेन्सिल पकड, मी नंतर सांगते. आधी हा कर, इथे बघ.
काय करतोय डॉल्फिन मध्ये?
हां आता मला सांग, हिचं घरटं कुठं आहे? ते नाही आहे बघ, हे ना. Okay stop. आता ही हनीबीचं कुठे हाऊस बघ.
इथं
हम्म. हम्म. आता हे काय डॉगीचं घर.
डॉगीच्या घरी इथं.
हम्म. हम्म. आता ह्याचं डॉ फॉगचं घर. हम्म. Good boy. काय ग Yashasvi? Look think mark the ones that are full. हां त्याला कर टिक मग. गुड. अजून कुठलं फुल आहे बघ, हे शोध.
हे
हम्म. अजून शोध.
हे
हम्म.
हम्म.
हे
हम्म. थांब, ते नाही आहे, चुकीचं नको करू. अजून बघ कुठले, खाली बघ.
ए
हम्म. अजून बघ, दोन आहेत बघ ना. हां, त्याच्यात पण आहे ना काहीतरी.
हम्म
आता ह्याच्यात आहे का बघ.
मो
येस, गुड बॉय. याच्यात रिकामं कुठले त्याला खून कर. रिकामे रिकामे. Look, think and mark the ones that are empty.
हे कुठलं आणि एमटी
कुठले एम्प्टी? एम्प्टी म्हणजे रिकामं आणि फुल म्हणजे भरलेलं. आणि एम्प्टी कुठले मग? हां, येस. याच्यात एम्प्टी कुठले? गुड. कर पटकन, बाळ रडायला लागलं.
इथं
एम्प्टी, फुल नाही, एम्प्टी. एम्प्टी म्हणजे खाली रिकामं, त्यात काहीच नाही असं कुठलं आहे?
हे
ह्या बॉक्समध्ये आहे आणि ह्या बॉक्समध्ये नाही आहे. एम्प्टी म्हणजे नसलेलं, नसलेलं, आपल्याला असलेलं नाही, नसलेले करायचे. एम्प्टी. इकडं फुल केले ना आपण, इकडे एम्प्टीवाले करायचे. एम्प्टी म्हणजे काहीच नाही असं. कुठ कुठला बॉक्स आहे का त्याच्यात काहीच नाही आहे? Very good. आता खाली कुठलं पाणी नाही आहे त्याच्यात बघ, कुठल्या टबमध्ये पाणी नाही आहे. याच्यात पाणी याच्यात आहे का?
हं
हां, मग नसलेल्या याच्यावर कर. याच्यात बघ, कुठल्या याच्यात किराणा नाही आहे?
नाही.
नाही, नाही, कुठल्या याच्यात आहे? हम्म, हम्म. यशस्वी, थांबा, दादाचा अभ्यास घेते. बाळा, झालेलं नको करू परत रिपीट. हा, बरोबर करा, मी नंतर चेक करते. मी बाळाला घेते. ओके. काय ग दिदा, काय ग दिदू, कसं केलं तोंड? भूक लागली?